काय काय लोकांना वाटतं आम्ही कॉलेजमध्ये गेलो नाही तर आम्हाला गिल्ट फील होतं, का तर आम्हाला मौज मजा करता आली नाही. तर कॉलेज हे सुद्धा विद्या मंदिर आहे आणि या विद्या मंदिरमध्ये तुम्ही येता विद्येची, ज्ञानाची जोपासना करायला. हा पहिला मनामध्ये विचार पाहिजे. म्हणजे जेव्हा तुमचा फोकस असतो, जेव्हा तुमचा विचार असतो, तेव्हा तुमचं माइंड इकडे तिकडे जात नाही, दुसरीकडे जात नाही, बरोबर ना? नाहीतर काय होतं, जेव्हा तुम्ही एखादे ध्येय ठेवता तेव्हा त्या ध्येयाच्या दिशेने तुमची वाटचाल व्हायला पाहिजे. जसं डॉक्टर काश्मीरा संख्येनी ध्येय ठेवलं की मला I S व्हायचंय आणि पहिल्यापासून तिने ते ध्येय ठेवून त्या दृष्टीने तिने प्रयत्न केले. मी नेहमी एक उदाहरण सांगतो, समजा तुम्हाला परभणीला यायचंय, बरोबर? तर परभणीला यायचं असेल तर मुंबईला सीएसटी ला आम्ही ट्रेन पकडली. आता मुंबईपासून परभणीला येईपर्यंत अनेक मध्ये स्टेशन्स आहेत ना, बरोबर ना? कितीतरी मध्ये स्टेशन्स लागतात. मग असं होतं का, अरे वा वा नाशिक छान आहे, बसलो, उतरला, असं होतं नाही ना? म्हणजे दोन मिनिटासाठी आपण उतरू, पाय मोकळे करू, पण नंतर लगेच आपण ट्रेन मध्ये बसतो, कारण आपल्या डोक्यात काय असतं, परभणी, मला कुठे जायचं आहे, परभणीला जायचंय. म्हणजे तुमच्या डोक्यात जे पक्क असतं, अत्यंत महत्वाचा सिद्धांत आहे, you are the architect of your own destiny. तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार. None else, none else, but you are the architect of your own destiny. हे पहिलं लक्षात ठेवायचं. बऱ्याचदा आपल्याला काय वाटतं, अरे मला हे करायचंय पण माझ्या नशिबात आहे की नाही, मला जमेल की नाही, बरोबर आहे ना? एक लक्षात ठेवायचं की तुम्हाला जमेल की नाही हा जो विचार आहे ना तो बाजूला ठेवायचा. मला हे जमणारच, मी हे करणारच, हे पक्क डोक्यात पाहिजे. कळलं की नाही? कारण तुम्ही जसा विचार करता, as you think so you become. म्हणजे जसा तुमचा विचार तसा तुमच्या जीवनाला आकार, हे पहिलं लक्षात ठेवा. म्हणजे आपल्याला.